नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार 19 फेब्रुवारी 2024. आज दुपारनंतर महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे दर, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 43 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,000 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 124 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6305 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7475 रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आलेली आहे 123 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7180 रुपये. पुढील बाजार समिती धर्माबाद. आवक आलेली आहे तुरीला 140 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7150 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7345 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 559 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6925 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7487 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2339 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7590 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7695 रुपये.